नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण नासलेल्या दुधाच्या उरलेल्या त्या पनीरपासून पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं 3 बटाटे उकडलेले घेतलेले आहेत. थंड झालेले आहेत ते बटाटे, त्यांना छानपैकी आपण स्मॅश करून घेऊया. आता काय करायचं आहे, आपल्याला वेगवेगळ्या त्याच्यात भाज्या मिक्स करायच्यात. त्याच्यासाठी मी हा कांदा टाकलेला आहे एक बारीक चिरलेला, त्याचबरोबर गाजर टाकलेले आहे. तुम्ही इथं अजून भाज्यासुद्धा टाकू शकता. त्यावर कोथिंबीर, 2 बारीक चिरलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये हे पहा, हे जे दूध नासलेलं होतं त्याचं मी उरलेलं पनीर त्याच्यात टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा धने पावडर टाकूया, 1 चमचा लाल तिखट टाकूया, पाव चमचा हळद पावडर टाकलेली आहे मी त्याच्यामध्ये. त्याचबरोबर त्याच्यामध्ये पाव चमचा मिरी पावडर आणि पाव चमचा जिरे पावडर टाकलेली आहे. आता आपल्याला बाइंडिंग येण्यासाठी इथं तुम्ही मैदा किंवा मी इथं कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे किंवा तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घाला आणि आपल्या कटलेटला थोडा क्रंचीपणा आतूनसुद्धा येण्यासाठी 1 चमचा ब्रेड क्रम घातलेला आहे. आता हे सगळं मिश्रण छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्याच्यापासून आपल्याला तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही कटलेट बनवू शकता. मी असे नॉर्मल आकाराचे कटलेट बनवलेले आहे, टिक्की टाईप. तर आता काय करायचे, सगळे कटलेट बनवून घ्या आणि मग आपल्याला ते एक एक कटलेट घेऊन ब्रेडक्रममध्ये घोळवून घ्यायचं आहे. तर ब्रेडक्रममध्ये घोळवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, व्यवस्थित त्याला ब्रेडक्रमनी कोट करून झटकून घ्या, जेणेकरून तेलात तळताना त्याच्यात ब्रेडक्रम पडले गेले नाही पाहिजे. तेलसुद्धा खराब होतं आणि नंतरच्या कटलेटला ते चिकटले जातात. तर आता पहिल्यांदा मी गॅस मोठा ठेवला होता, आता गॅस मीडियम करून आपल्याला हे कटलेट दोन्ही बाजूनी छानपैकी तळून घ्यायचे आहेत. आतपर्यंत कटलेट भाजण्यासाठी एक 2-3 मिनटं आपण गॅस मीडियमच ठेवायचा आहे. नंतर शेवटी एक अर्धा मिनिट आपण गॅस मोठा करायचा, जेणेकरून कटलेट तेल रिलीज करतील आणि आपले कटलेट अजिबात तेलकट होणार नाही. तर आता आपले रेडी झालेले आहेत हे कटलेट, मी काढून घेते आणि सर्व करते. अगदी झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे, ते सुद्धा वेस्ट झालेल्या दुधापासून बनवलेली आहे, हे कुणाला कळूनसुद्धा येत नाही. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.